माझे ओ एस डी राहिलेले आणि मंत्रालयीन कामकाजाचा प्रचंड अनुभव असलेले सातलिंग स्वामी, जे की Dharashiv जिल्ह्यातील उमरगा लोहारा मतदारसंघातील तिसऱ्या आघाडीचे म्हणजेच परिवर्तन महाशक्तीतील प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. सातलिंग स्वामी यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी आग्रहाची विनंती माजी मंत्री बच्चू कडू यांनी केली आहे.
आमचे स्वामी जे माझे ओ एस डी राहिलेले होते, खरं तर यंत्रणेच्या बिघाडामुळं मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. स्वामी हे अतिशय मंत्रालयीन कामकाजाचा प्रचंड त्यांना अनुभव आहे आणि जिगरीचा कार्यकर्ता आहे. त्यांनासुद्धा आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी ताकदीनं त्यांच्यासोबत उभं राहून त्यांना प्रचंड मतानं निवडून द्यावं अशी आग्रहाची विनंती करतो.